काँग्रेस हा समतेचा विचार मांडणारा पक्ष आहे, आमचाच महापौर होणार: बाळासाहेब थोरात. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी आज माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी मोदी फडणवीसांवर टीकास्त्र सोडलंय. ते म्हणाले की आम्ही राज्यघटनेची विचारधारा मानतो. काँग्रेस हा समतेचा विचार मांडणारा पक्ष आहे. मोदी जे बोलले आहेत त्यावरून ते राज्यघटना मानत नाहीत असं वाटतं. devendrafadnavis बोलले तसं काही होणार नाही. यापूर्वी ते म्हणाले होते की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, पण ते आले का? तर नाही. देवेंद्र यांचा आत्मविश्वास संपलेला आहे म्हणून ते अशा प्रकारची विधानं करत आहेत.
असं आहे की खरं म्हणजे राज्यघटनेचा विचार हा काँग्रेसचा विचार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. राज्यघटनेचे मूलभूत तत्व हा काँग्रेसचा विचार आहे आणि मा काँग्रेसचे तत्वज्ञान आणि राज्यघटनेचं तत्वज्ञान हे आपल्या संतांकडून आलेलं तत्वज्ञान आहे, समतेचं तत्वज्ञान आहे. माणसाला माणसाप्रमाणे कायम वागवलं गेलं पाहिजे सर्व, त्यामध्ये समानता आहे. आणि यावर जर असे पंतप्रधान टीका करत असतील, ते राज्यघटनेला मानतात की नाही हा प्रश्न उलटा आपल्याकडून विचारला जाऊ शकतो. आमचं तत्वज्ञान राज्यघटनेचं तत्वज्ञान आहे आणि त्यामुळं राज्यघटनेला जर पंतप्रधान म्हणत असतील, मानत असतील तर आमच्या तत्वज्ञानाला मानतात असं म्हणावं लागणार. ते मानत नाही म्हणून असं बोलतायत.
अ, सर, तुम्ही असं म्हणताय की मुंबईमध्ये काँग्रेसने उत्तम निर्णय घेतलेला आहे एकटं जाण्याचा. मात्र जशा पद्धतीने आपण बघितलं मागच्या काही वेळामध्ये ज्या निवडणुका पार पडलेल्या आहेत त्याच्यामध्ये काँग्रेसला कुठेतरी मनावं म्हणजे म्हणायला हवं तेवढं यश मिळताना पाहायला मिळत नाहीये. तर आता या आगामी निवडणुकांसाठी अ, काँग्रेस पूर्णपणे तयार आहे का, सज्ज आहे का?
काँग्रेस तयार आहे. काँग्रेस हा विचार आहे. काँग्रेस ही विचाराची चळवळ आहे आणि त्या विचाराकरता ते लढतायत. त्यामुळं एक आहे की या जनतेमध्ये हा विचार मांडणारे खूप लोक आहेत. काही दिशाभूल झालेली काही लोकांची, पण हा विचार जो राज्यघटनेचा विचार म्हटलं, समतेचा विचार मान मानणारी खूप मोठी संख्या आहे, त्यांना बरोबर घ्यावं लागेल आम्हाला आणि ते बरोबर आले तर विजय हा आमचा निश्चित आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.